नमस्कार. आज आपण एका अम, खूप विलक्षण कथेवर बोलणार आहोत.
नमस्कार.
ही कथा आहे राजा हरिश्चंद्राची, ज्यानं सत्य आणि वचन पाळण्यासाठी आपलं सगळं काही, म्हणजे अक्षरशः सर्वस्व गमावलं.
प्रभावीपणे समोर येते, कारण ही फक्त गोष्ट नाहीये.
नाहीच.
ही मूल्यांसाठी माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो याचं एक टोकाचं उदाहरण आहे. सत्य, त्याग, धर्मपालन.
अगदी. तर कथेची सुरुवातच मोठी रंजक आहे, नाही का? एका स्वप्नाने होते.
हो, राजा हरिश्चंद्र स्वप्नात बघतो की आपलं सगळं राज्य, सगळं ऐश्वर त्यानं ऋषी विश्वामित्रांना दान करून टाकलंय.
स्वप्नात दान केलं. पण गंमत म्हणजे हे फक्त स्वप्न राहत नाही.
नाही राहत. विश्वामित्र प्रत्यक्ष येतात राजासमोर आणि म्हणतात, राजा, स्वप्नात जे दान दिलंस ते राज्य मला दे.
म्हणजे स्वप्नातली गोष्ट खरी मानून ते मागायला आले, हेच किती अम, धक्कादायक आहे.
बरोबर. आणि इथेच कथेचा खरा कस लागतो, कारण विश्वामित्र फक्त राज्य मागत नाहीत.
अच्छा, अजून काही?
हो, ते म्हणतात नुसतं दान नाही चालणार, दक्षिणा पण हवी. साडेतीन तोळे सोनं दक्षिणा म्हणून मागतात.
अरे बापरे, राज्य तर दिलंच, वर दक्षिणा पण.
आणि हरिश्चंद्र, जो सत्यवचनी म्हणून ओळखला जातो, तो आपल्या शब्दाला जागतो, क्षत्रिय धर्मानुसार वचन पाळतो, राज्य तर देतोच.
पण मग दक्षिणेचं काय? राज्य गेल्यावर सोनं कुठून आणणार?
हाच तर प्रश्न आहे. त्याच्याकडे काहीच उरलेलं नसतं. आणि मग त्या दक्षिणेचे पैसे उभे करण्यासाठी तो पत्नी तारामती आणि मुलगा रोहिदास यांच्यासह काशीला जायला निघतो.
म्हणजे राजा असून रस्त्यावर आला, कुटुंबासोबत, सगळं सोडून.
हो, आणि ढोक महाराज सांगतात त्याप्रमाणे विश्वामित्र काही त्याचा पिच्छा सोडत नाहीत. म्हणतात की त्याचा प्रवास आणखी खडतर करतात.
काशीमध्ये गेल्यावर काय होतं? परिस्थिती सुधारते?
नाही, उलट जास्त बिकट होते. दक्षिणा तर चुकवायची आहे आणि पैशासाठी राजावर एक अत्यंत म्हणजे अत्यंत वेदनादायी प्रसंग येतो.
कोणता प्रसंग?
त्याला स्वतःची पत्नी तारामती आणि मुलगा रोहिदास यांना विकावं लागतं.
काय? स्वतःच्या बायको मुलाला विकावं लागलं?
हो, तारामतीला कौशिक नावाचा एक ब्राह्मण विकत घेतो. एका क्षणात राणीची मोलकरणी होते. मुलगाही तिच्यासोबत जातो.
हे ऐकूनच कसं तरी होतंय, म्हणजे काय अवस्था झाली असेल त्यांची.
खरंय, पण गोष्ट इथे संपत नाही. अजूनही दक्षिणेचे पैसे पूर्ण झालेले नसतात.
मग?
अजून काय विकणार तो?
स्वतःला. राजा हरिश्चंद्र स्वतःला विकायला काढतो.
स्वतःला?
हो, आणि त्याला विकत घेतो एक डोम, जो स्मशानात काम करतो.
स्मशानातला डोम, ज्या राजानं सिंहासनावरून राज्य केलं, तो आता
तो आता स्मशानात प्रेत जाळण्यासाठी येणाऱ्यांकडून कर म्हणून कापड आणि अन्न वसूल करण्याचं काम करतो. किती मोठी उलथापालट आहे बघा ही.
अविश्वसनीय. म्हणजे नियती माणसाला कुठून कुठे नेऊन ठेवते.
बरोबर.
आणि याच काळात त्याच्या आयुष्यातला सगळ्यात दुःखद आणि कसोटीचा क्षण येतो.
याहून दुःखद. हो, त्याचा एकुलता एक मुलगा रोहिदास खेळत असताना त्याला साप चावतो आणि त्याचा मृत्यू होतो.
अरे देवा, रोहिदास पण गेला.
हो, आणि त्याची आई तारामती, जी आता दासी आहे, ती रात्रीच्या अंधारात मुलाचं प्रेत घेऊन स्मशानात येते.
एकटी?
एकटी. मुलाला झाकायला तिच्याकडे पूर्ण वस्त्रही नाही. स्वतःच्या नेसत्या साडीचा अर्धा पदर फाडून ती मुलाचं प्रेत झाकते आणि स्मशानात पोहोचते.
आणि तिथे?
तिथे हरिश्चंद्र असतो.
हो.
तिथे असतो तिचाच पती राजा हरिश्चंद्र. पण आता तो राजा नाही, तो डोंबाचा सेवक आहे. अंधारामुळे ते एकमेकांना ओळखत नाहीत.
मग?
तो आपलं काम करतो. नियमाप्रमाणे प्रेत जाळायचा असेल तर कर द्यावा लागतो. तो तारामतीकडे कर म्हणून कापड मागतो.
स्वतःच्या मुलाच्या प्रेतासाठी, त्याला माहीत नसताना.
त्याला काहीच कल्पना नाहीये. ती त्याची पत्नी आहे, ते प्रेत त्याच्या मुलाचं आहे हे त्याला माहीतच नाही. तो फक्त आपलं कर्तव्य करतोय.
आणि जेव्हा ओळख पडते तेव्हा काय होत असेल?
जेव्हा ओळख पडते तो क्षण, तो खरंच खूप हृदयद्रावक असतो.
हम्म.
पण तरीही हरिश्चंद्र आपल्या मालकाच्या नियमातून आणि कर्तव्यातून ढळत नाही.
म्हणजे ओळख पटल्यावरही कर मागतो.
हो, तो म्हणतो नियम सगळ्यांसाठी सारखाच, कर तर द्यावाच लागेल. तारामतीकडे काय असणार द्यायला?
काहीच नाही, तिच्या अंगावरच्या त्या फाटलेल्या साडीशिवाय.
बरोबर. आणि ती तोच उरलेला अर्धा पदर फाडून कर म्हणून द्यायला तयार होते.
अंगावर काटा येतोय ऐकून. सत्य आणि कर्तव्यासाठी इतका टोकाचा त्याग.
हाच तो क्षण, सहनशीलतेचा आणि सत्यनिष्ठेचा कळस. आणि ढुक्क महाराज त्यांच्या कीर्तनात हा प्रसंग इतका भावनिक रीतीने मांडतात की ऐकणारे स्तब्ध होतात.
आणि याच अत्यंत कसोटीच्या क्षणी.
हो, याच क्षणी ऋषी विश्वामित्र तिथे प्रकट होतात.
विश्वामित्र?
हो, आणि ते सांगतात की राजा, हे सगळं जे घडलं, स्वप्नातलं दान, दक्षिणेची मागणी, राज्याचा त्याग, कुटुंबाची विक्री, डोंबागरची सेवा, मुलाचा मृत्यू, हे सगळं तुझी परीक्षा घेण्यासाठी रचलं होतं.
म्हणजे ही सगळी एक परीक्षा होती.
अगदी. त्याच्या सत्यनिष्ठेची आणि धर्मपालनाची कठोर परीक्षा होती.
पण या परीक्षेत राजा हरिश्चंद्र पूर्णपणे यशस्वी झाला. त्यानं सत्य आणि वचन सोडलं नाही, कितीही कठीण परिस्थिती आली तरी.
बरोबर. म्हणूनच ही कथा आजही आपल्याला खूप काही सांगून जाते. यात फक्त त्याग नाही, तर तत्वांवर ठाम राहण्याची निष्ठा आहे, अत्यंत कठीण परिस्थितीतही.
तर ही होती राजा हरिश्चंद्राच्या सत्यव्रताची आणि त्यागाची विलक्षण कथा, जशी हभप रामराव महाराज ढोक यांच्या कीर्तनातून आपल्याला समजते. खरंच विचार करायला लावणारी कथा आहे.
हो, नक्कीच. आणि या कथेच्या निमित्ताने एक प्रश्न मनात येतो की आजच्या जगात जिथे आपण अनेकदा मूल्यांचा संघर्ष पाहतो, जिथे व्यावहारिकतेला जास्त महत्त्व दिलं जातं, तिथे हरिश्चंद्रासारखी अशी टोकाची सत्यनिष्ठा, दिलेलं वचन पाळणं हे कितपत शक्य आहे किंवा त्याचं आजच्या काळातलं महत्त्व काय असावं, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
हं.